नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र निवडणुकीत मत चोरी नाही, राहुल गांधींनी ज्या आकडेवारीवरून केले आरोप ती चुकीची, लोकनीती सी एस डी एस सह संचालकांनी मागितली माफी. राहुल गांधींचे अपयश लपवण्यासाठी लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न, शिवसेना नेत्याचा पलटवार, आरोपात तथ्य नसल्याचा दावा. उच्च न्यायालयानंतर सर्वोच्च न्यायालयातूनही विरोधकांना झटका. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरीची याचिका फेटाळली आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना प्रवचनकाराकडून धमकी, सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला संताप, कठोर कारवाई करण्याची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की अंबाजोगाई तालुक्यातील शेपवाडी येथे योगेश शेप यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये काही लोक तिरट नावाचा जुगार खेळत आहेत व खेळवीत आहेत. या माहितीवरून सदर ठिकाणी पोलीस निरीक्षक अंबाजोगाई यांच्या आदेशावरून छापा मारला असता त्या ठिकाणी अजिंक्य कदम, धनराज चाटे, लक्ष्मण शेप, योगीराज शेप सर्व राहणार अंबाजोगाई हे चार जण तिरट नावाचा जुगार खेळताना आढळून आले. त्यांच्या ताब्यातून नऊ हजार तीनशे रुपयांच्या रोख रकमेसह एकूण चार लाख सात हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्याविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्री ऋषिकेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली P I Sharad Jogdand, A P I Kamble, P S I Anand Shinde, Amol Gaikwad, Hanumant Chadar, Pravin Kumar Gite, Bhagwat Nagargoje, Sushant Gaikwad यांनी केली. पाटोदा शहरातून जाणाऱ्या पाटोदा मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्गावर महावितरण विभागाने थेट रस्त्याच्या कडेलाच विद्युत डीपी बसवली असून या भोंगळ कारभारामुळे वाहनधारकांच्या मात्र जीवावर बेतण्याची वेळ आली आहे. या डीपीजवळ मोठा खड्डा असून तिथे कोणताही सूचना फलक, रिफ्लेक्टर किंवा सुरक्षेची चिन्हे बसवलेली नसल्याने तेथे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. या आधी देखील या ठिकाणी अपघात झाले असून पुन्हा अशीच दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांचा संताप उफाळून आला असून त्या ठिकाणी अपघात झाल्यास महावितरण विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जबाबदार राहील व जीव गेला तर संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा देत मनुष्यहानी होण्याआधी ही डीपी तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून पाटोदा महावितरणच्या विरोधात तीव्र आंदोलन करावे लागेल असा अल्टिमेटम स्थानिक नागरिक व सामाजिक संघटना यांनी दिला आहे. काल दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी पोलीस ठाणे येथे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे यांच्या अध्यक्षतेखाली आगामी गणेश उत्सव व पोळा सणाच्या अनुषंगाने शांतता बैठक पार पडली. यावेळी तीर्थपुरी शहरातील शांतता समितीचे सर्व सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, व्यापारी वर्ग, पत्रकार बंधू यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तीर्थपुरी येथे मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे व तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या A P I Vaishali Pawar madam यांनी तीर्थपुरी येथे डीजे बंद राहील असे स्पष्ट सांगितले. तसेच गणेश विसर्जनाच्या दिवशी तीर्थपुरी परिसरामध्ये नाकाबंदी राहणार असून जर बाहेरून एखादा डीजे आलाच तर त्याला पोलीस स्टेशनला जमा करण्यात येईल असेही स्पष्ट केले. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. आणि आता बातमी एका आजीने नातवाला दिलेल्या जीवदानाची. सेवानिवृत्त शिक्षिका श्रीमती सरोजिनी घायाळ यांनी त्यांचा नऊ वर्षाचा नातू संकल्प गायकवाड याला किडनी दान करून त्याचे प्राण वाचवले आहेत. तर यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या कार्यकर्त्यांनी आर्थिक मदत केल्यानेच ही शस्त्रक्रिया शक्य झाल्याची भावना व्यक्त करून श्रीमती घायाळ यांनी संघटनेप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. श्रीमती सरोजिनी घायाळ ह्या बीड येथील संत तुकाराम प्राथमिक विद्यालय येथून सेवानिवृत्त झालेल्या आहेत, परंतु त्यांना निवृत्ती वेतन मिळत नसून घरात दुसरे कोणी नोकरीला देखील नाही. त्यांचा मुलगा खाजगी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो. तशातच त्यांचा नातू हा सहा महिन्याचा होता तेव्हापासून आजारी होता आणि त्याची किडनी प्रत्यारोपणाशिवाय पर्याय नव्हता. दीर्घकाळ विना अनुदानित सेवा, पतीचे अकाली निधन व पेन्शनपासून वंचित राहिल्याने त्यांना दवाखान्याचा खर्च जुळवता येत नव्हता. अशातच त्यांनी मराठवाडा शिक्षक संघाचे सरचिटणीस श्री राजकुमार कदम आणि मार्गदर्शक प्राचार्य डी जी तांदळे यांना बोलावून आपल्या व्यथा सांगितल्या असता त्यांची परिस्थिती पाहून राजकुमार कदम व डी जी तांदळे सर यांनी आर्थिक मदत जाहीर करून मराठवाडा शिक्षक संघाच्या कार्यकर्त्यांना मदतीचे आवाहन केले. त्यामुळे आवश्यक तो निधी जमा झाला आणि त्यातूनच संकल्प कृष्णा गायकवाड या बालकास त्रेसष्ट वर्षाच्या शिक्षिका असलेल्या आजीने आपल्या एका किडनीचे दान दिले. छत्रपती संभाजीनगर येथील कमल नयन बजाज हॉस्पिटलमध्ये दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. मराठवाडा शिक्षक संघाने केलेल्या या मदतीबद्दल श्रीमती घायाळ यांनी संघटनेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केल्याची माहिती मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस श्री गणेश आजबे सर यांनी दिली. काल दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बीड शहरातील दामिनी पथक शहरामध्ये नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करीत असताना सारडा कॅपिटल सुभाष रोड येथील स्थानिक लोकांनी फोनद्वारे माहिती दिली की बीड शहरात एका सार्वजनिक ठिकाणी काही मुले एकत्र जमा होऊन सिगारेट, बिडी ओढून धूम्रपान करत असतात. त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे व याचा परिणाम नागरी वस्तीतील मुलांना होऊ शकतो व महिला व मुली यांचे सदर ठिकाणावरून येणे जाणे असल्याने त्या घाबरत आहेत.
त्यावरून दामिनी पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे त्यांना बरीच मुले सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करताना मिळून आली. पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना बीड शहर पोलीस ठाण्याला नेऊन विचारपूस केली असता त्यात काही अल्पवयीन मुलांचा देखील समावेश होता. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांना पोलीस स्टेशनला बोलावून घेतले व सर्व हकीकत सांगितली. अल्पवयीन मुलांना समज देऊन पालकांच्या ताब्यात देण्यात आले. तर इतर नऊ मुलांवर मुंबई पोलीस अधिनियम अन्वये कारवाई करण्यात आली. तरी आपापल्या मुलांवर पालकांनी बारीक लक्ष द्यावे व ते व्यसनाधीन होणार नाहीत याची काळजी घ्यावी असे आवाहन बीड दामिनी पथकाच्या वतीने करण्यात आले आहे. तर सदर कारवाई P S I Pallavi Jadhav, सहाय्यक फौजदार मीरा रेडेकर, पोलीस हवालदार शोभा जाधव व पोलीस शिपाई गजानन चौधरी, सर्व नेमणूक दामिनी पथक बीड यांनी मिळून केली. हबप श्री अर्जुन महाराज लाड गुरुजी श्री क्षेत्र भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था होळ यांच्या नेतृत्वाने सुरू झालेला मौजे कोलेवाडी तालुका केज येथील अखंड हरिनाम सप्ताह वर्षे बत्तीसावे दिनांक अकरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला. या वर्षीच्या सप्ताहाचे एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे भागवताचार्य श्रीराम महाराज चोले यांच्या मधुर वाणीतून गावकऱ्यांना भागवत कथा श्रवण करण्याचे भाग्य लाभले. या भागवत कथेला युवकांचा तसेच महिला मंडळींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. परंपरेनुसार याही वर्षी व्याकरणाचार्य अर्जुन महाराज लाड गुरुजी यांची काल्याच्या कीर्तनाची सेवा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेवराई तहसीलदारांचा अजब कारभार चव्हाट्यावर आला असून चक्क शाळेतील लहान विद्यार्थ्यांचे नाव देखील श्रावणबाळ योजनेमध्ये लावल्याचे उघडकीस झाले आहे. गेवराई तालुक्यातील चकला शहाजनपूर या ठिकाणी श्रावणबाळ संजय गांधी योजनेमध्ये लहान मुलांची नावे लावण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. सदरील प्रकार हा सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सोलंकर यांना निदर्शनास आला असता त्यांनी तात्काळ गेवराई तहसील कार्यालयाच्या आवारात तहसील प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त केली आहे. या लहान मुलांच्या नावावर तहसीलदारांना पैसे खायचे आहेत का असा संतप्त सवाल बाळासाहेब सोलंकर या तरुणाने केला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.